मंडळी, आपण I P L T twenty बघण्यासाठी तासनतास वेळ वाया घालवतो.
And you can see the teammates, they're all jumping.
तर हे I P एलचं बिझनेस मॉडेल कसं चालतं हे तुम्हाला माहीत आहे का? I P L हे भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बी सी सी आयमार्फत चालवले जाते आणि हा एक खूप मोठा बिझनेस आहे. आता यांच्याकडे पैसे कुठून येतात? तर ब्रॉडकास्टिंग राईट, स्पॉन्सरशिप, तिकीट विक्री आणि स्टेडियमचे उत्पन्न. आता याच्यात अजून एक मोठी गोष्ट ती म्हणजे फ्रेंचायजी. आता तुम्ही म्हणाल ही फ्रेंचायजी काय? म्हणजे जे खाजगी मालक असतात ते खाजगी मालक I P एलमधील काही विशिष्ट संघ विकत घेतात आणि हे फ्रेंचायजी खेळाडूंवरती पैसे लावतात. आता खेळाडू काय करतात तर जाहिरात करून कमाई करतात. शिवाय I P एलच्या digital platform Jio cinema, Hotstar स्ट्रीमिंगद्वारे मोठ्या प्रमाणात प्रचंड कमाई करतात. बी सी सी आयकडून I P एलच्या एकूण कमाईतील साठ ते सत्तर टक्के वाटा हा फ्रेंचायजीला दिला जातो. फ्रेंचायजीकडूनही खेळाडूंना पैसा मिळाला जातो आणि जाहिरातीतूनही खेळाडूंना पैसा मिळाला जातो.
Ooh la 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 ooh la ooh la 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 le oh.
That's got a nice ring to it.
Ooh la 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 ooh la ooh la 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 le oh.
आणि याशिवाय ज्या शहरात ही स्टेडियम असतात तेथील हॉटेल्स, ट्रॅव्हल कंपन्या, स्थानिक व्यावसायिकांचा मोठ्या प्रमाणात फायदा होतो. आता I P L बघण्यासाठी आपण आपला तासनतास वेळ वाया घालवतो, तर सर्वसामान्य नागरिकांचा, युवकांचा याच्यात काय फायदा? तर फायदा झिरो. आणि वरून यांच्या सामन्यादरम्यान Dream Eleven, My Eleven Circle, Parimatch, Fair Play यासारख्या जाहिराती बघून या ॲप आणि ऑनलाईन जुगाराच्या व्यसनात अडकायचं. चार जूनला आर सी बीच्या विजयाची मिरवणुकीचं आयोजन बेंगळुरूतील चिन्नास्वामी स्टेडियममध्ये केलं होतं. आर सी बीच्या अंधप्रेमींच्या चेंगराचेंगरीत अकरा लोकं मेलीत, तेहतीस लोकांपेक्षा अधिक लोकं जखमी झालीत आणि या मृतांमध्ये एका लहान मुलाचाही समावेश आहे. जी सेलिब्रिटी सोशल मीडियावरती आपल्या मुलांचा चेहरा दाखवत नाहीत, फोटो टाकले तर फोटो ब्लर करून टाकतात, अशा सेलिब्रिटींना पाहण्यासाठी त्या आईवडिलांनी आपल्या मुलांना स्टेडियमच्या बाहेर एवढ्या गर्दीत का घेऊन जावं? या चेंगराचेंगरीत एवढी लोकं मेलीत आणि बी सी सी आयचा चेअरमॅन काय म्हणतो की हे असं नियोजन होणार होतं हे आम्हाला माहीतच नव्हतं. म्हणजे किती निष्काळजीपणाचा कळस आहे.
और दुर्भाग्य से हमें इस बात की कोई जानकारी नहीं थी कि ऐसा कोई आयोजन किया जा रहा है.
बाकी I P L बघण्यासाठी आपल्या जीवनातील आपण बहुमूल्य वेळ वाया घालू नये असं मला वाटतं. याबद्दल आता तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.